पोटली जी आहे, कढीपत्ता पातळ वगैरे ठेवायची, अशी फुगलेली आहे. आहे ते रात्री भिजू घातलेले होते, दोन तीन वेळेस पाण्याने यांना धुतलेलं आहे. आता याच्यामध्ये हळद जी आहे ती टाकायची आहे. हळद टाकून दोन ते तीन शिट्ट्या कुकरच्या द्यायच्या आहे. त्यामध्ये तुम्ही दालचिनी, विलायची आणि थोडी चहापत्तीची पोटली देखील करून टाकू शकता, त्याने देखील याचा कलर छान येतो. चहापत्ती, विलायची, दालचिनी याची पोटली जी आहे ती देखील तुम्ही याच्यामध्ये अशी बनवून टाकू शकता. कुकर जो आहे तो लावून घेतलेला आहे. ते याच्यामध्ये आहे गव्हाचं पीठ. तर पुरी करण्यासाठी हे जे पीठ आहे ते भिजून घेणार आहे. याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, थोडासा रवा टाकू शकता आणि मोहन टाकून हे पीठ भिजून घेणार आहे. तर बघा, कांदा किंवा लसूण जो आहे तो याच्यामध्ये टाकायचा नाही. आपण देवाला ज्यावेळेस अर्पण करतो त्यावेळेस कांदा लसूण विरहित जे नैवेद्य असतं तेच आपण दाखवतो. तर बघा, टमाटा घेतलेला आहे, हिंग आहे, गरम मसाला, कढीपत्ता आणि हा आहे सुहानाचा छोले मसाला, याने चव छान लागते. तर पुरी करण्यासाठी या ठिकाणी गव्हाचं पीठ जे आहे ते घेतलेलं आहे, थोडंसंच घ्यायचं आहे. दोन वाट्या साधारण हे पीठ आहे, जास्त लागत नाही. याच्यामध्ये थोडासा रवा जो आहे तो घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि हे सकाळी पाणी भरून घेतलं होतं बोरचं. आणि हे जे तेल आहे या तेलला गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं हलकंसं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये टाकायचं. यामुळे काय होतं, पुरी जी आहेत ना ते तेलकट नाही बनत. तर पीठ जे आहे छान असं मळलेलं आहे, घट्ट असं पीठ ठेवायचं आहे, जास्त पातळ वगैरे ठेवायचं नाही, तरच पुऱ्या छान होतात. आता याला झाकून ठेवते आणि त्यानंतर आता इथे या ठिकाणी छोले जे आहेत ते देखील मी उकडून घेतलेले आहेत. कुकरमध्ये चार ते पाच शिट्ट्या दिलेल्या आहेत. आता याला करायची आहे फोडणी.
रव्याची जी खीर आहे ती बनवणार आहे, त्यासाठी या ठिकाणी एक ग्लास दूध घेतलेला आहे आणि खोबऱ्याचा किस, थोडीशी विलायची जी आहे ती घेतलेली आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी होतं वाटतं, त्यामुळे असं तडतड करत आहे. पाणी कढईतलं संपूर्ण बघा या ठिकाणी गेल्यानंतरच तेल टाका, नाहीतर असं तडतड होण्याची शक्यता असते. तर आता याच्यामध्ये टाकायचे आहे जिरे. जिरे जे आहे त्याच्यामध्ये टाकायचे आहे, मोहरी, कढीपत्ता घेतलेला आहे तो. त्यानंतर ही टोमॅटोची जी पेस्ट बनवून ठेवलेली आहे ती घालायची आहे. याच्यामध्ये टाकायची आहे हळद, लाल तिखट, ते टाकायचं आहे थोडंसं पाणी आणि पाण्यामध्ये हे मसाले टाकायचे आहेत, त्यामुळे मसाले जे आहेत ते करपत नाहीत. साधारण दोन चमचे या ठिकाणी टाकलेले छोटा मसाला. लागल्यास पुसून घ्यायचं आहे. तर हिंग जे आहे ते घेतलेलं आहे, थोडासा गरम मसाला घेतलेला आहे. हवेतील वातावरण खूप थंड झाल्यामुळे ना लगेचच बघा मसाल्यामध्ये असं मॉइश्चर पकडत होतं. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. हिंग जो आहे तो तुम्ही फोडणी करतानाच टाकू शकता, त्यामुळे देखील चव छान लागते. तर या ठिकाणी सगळे मसाले छान असे परतून घ्यायचे आहेत, तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचे आहेत. त्यानंतरच बाकीचे जे छोले आहेत ना ते टाकायचे आहेत.
चवीनुसार या ठिकाणी मीठ टाकायचं आहे. बघा छोले ज्यावेळेस उकडायला ठेवलेले होते त्यामध्ये देखील मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे बेताचंच मीठ जे आहे ते या ठिकाणी टाकायचं आहे, नाहीतर बघा भाजीत मीठ जे आहे ते थोडंसं जास्त होईल. या ठिकाणी जे छोले मसाला घेतलेला होता त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी जे आहे ते टाकून घेतलेलं होतं. यामुळे काय होतं की मसाले जे आहेत ते खाली चिटकत नाहीत. छान परतायचं आहे, अगदी तेल सुटेपर्यंत हे सगळे मसाले परतून घ्यायचे आहेत.
नाहीतरी असे डाग पडतात. बघू शकता मस्त याला कलर आलेला आहे आणि तरी देखील आलेली आहे. तर आता याच्यामध्ये टाकायचे आहेत छोले. मस्त झालेले आहे, बघू शकता. वेळ लागतो कोणतीही रेसिपी बनवायला आणि मन लावून बनवल्यावर तर अगदी छानच बनते. आहे ते देखील उकळलेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. छोले जे आहेत ते झालेले आहेत, आता छोले टाकायचे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये जे पाणी गरम केलेलं होतं ते टाकायचं आहे आणि मंद गॅसवरती ना मस्त शिजू द्यायचं आहे. खिरीसाठी दूध काढून घेतलेलं आहे, दूध टाकायचं आहे ह्याच्यात. रवा जो आहे तो देखील भिजवून घेतलेला आहे, अर्धी वाटी साधारण रवा घेतलेला आहे. त्याने घेतलेली आहे साखर, हा रवा भिजवून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये खोबरं जे आहे ते किसून घेतलेलं आहे. विलायची घेतलेली आहे, तुम्ही याच्यात ड्रायफ्रुट्स देखील टाकू शकता. अशी सोलून घ्यायची आहे. दुधाला चांगली उकळी आल्यानंतर मग याच्यामध्ये रवा जो आहे ना तो मिक्स करायचा आहे. दूध जे आहे ते थोडंसंच होतं, त्यामुळे थोडंसं याच्यात पाणी घातलेलं आहे, त्यामुळे दूध थोडंसं पातळ दिसतंय. पण याच्यामध्ये रवा घातला ना मग छान खीर अशी मिळून येते. तोपर्यंत इकडं बघूयात छोले जे आहेत ते कसे झालेले आहेत ते. हां, छोल्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. थोडीशी मध्यम आचा गॅस जो आहे तो असा मध्यम ठेवायचा आहे. मध्यम आचेवरती छोले छान असे घट्ट दाटसर होतात. त्यानंतर याला वरून फोडणी वगैरे करायची आहे.
तर तडका पात्र जो आहे तो मी काढून ठेवलेला आहे. हिरव्या मिरच्या अगदी बारीक अशा लांब लांब कापून घेतलेल्या आहेत. अद्रक जर असेल ना तर ते देखील असंच बारीक कापून घ्या. माझ्याकडे अद्रक वगैरे काही नव्हतं. अशा मिरच्या फोडणी वगैरे करायची आहे. थोडा थोडा करून असा रवा जो आहे टाकायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं, याच्यामध्ये गाठी वगैरे काही होत नाहीत. असं मिक्स करून घ्यायचं आहे. रवा बघा चांगला असा दुधामध्ये फुगून येतो छान असा. दोन चार वेळेस याला उकळी येऊ द्यायची आहे मस्त अशी. त्याच्यामध्ये साखर जी आहे ना ती साखर टाकून घ्यायची आहे. याला मात्र शेवटीला टाकायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्स टाकू शकता. तुपामध्ये थोडेसे बदाम काजू वगैरे परतून ना ते देखील या खीरमध्ये टाकू शकता. सध्या माझ्याकडे जेवढं काही शिल्लक होतं त्याचं मी बनवलेलं आहे. तर ड्रायफ्रूट जे आहेत ते आणखीन आणायचे राहिलेले होते, त्यामुळे आपले भाव जर चांगले असतील ना तर आपला नैवेद्य बघा देवाला नक्कीच समर्पित होतो. मनातून जर आपण देवबाप्पासाठी काही बनवलेलं असेल, देवबाप्पांना नक्कीच आवडतं. सगळं साहित्य असल्यानंतर आपण करू असं काही नाही आहे. त्या साहित्यामध्ये देखील आपण छान असा मस्त स्वयंपाक बनवू शकतो. खीर जी आहे ती मस्त अशी झालेली आहे. बघू शकता असा मस्त दाटसरपणा जो आहे ना तो खिरीला आलेला आहे. आता याच्यावरती प्लेट जी आहे ना ती झाकायची आहे. गॅस जो आहे तो बंद करून घेणार आहे. तर तडक्यासाठी इथं हिंग जो आहे तो आणलेला आहे थोडासा. याच्यामध्ये आहे थोडंसं तेल, थोडं आणखीन घेणार आहे याच्यामध्ये. कॅटली काही आणखीन भेटत नाही, तर हा पुडा असाच आहे, कधी हा सांडेल काही सांगता येत नाही. तर याला कॅटली आधी बघून स्वच्छ धुवून घ्यावी लागणार आहे. त्याच्यात थोडंसं हिंग टाकायचं आहे, थोडा कलर येण्यासाठी थोडीशी.
मस्त असा छोलेला कलर आलेला आहे. याच्यात थोडीशी अद्रक टाकायला पाहिजे होती. तुपाची फोडणी जर केलेली असेल तर आणखीन छान छोले लागतात. छोले झालेले आहेत, खीर झालेली आहे. आता घ्यायचे आहे त्या ठिकाणी पुऱ्या बनवून. तर त्यासाठी छोटे छोटे पेढे जे आहेत ते बनवलेले आहेत. यामुळं काय होतं, पुऱ्या लवकर बनतात. तेल कसं असतं बघा, गरम झालेलं असतं आणि आपण एक एक पुरी करायला घेतलो तर पुऱ्या ज्या आहेत त्या करपतात. त्यामुळे लवकर असं बनण्यासाठी सगळे पेढे असे बनवून घ्या आणि त्यानंतर पुऱ्या ज्या आहेत त्या लाटायला चालू करा. तर या ठिकाणी बघू शकताय थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. छान असा गोळा जो आहे तो पोळपाटवर घ्यायचा आहे. याला छान गोल असं लाटायचं आहे. तर बघू शकताय तुम्ही मस्त अशी ही पुरी जी आहे ती तयार झालेली आहे. तेल देखील छान गरम झालेलं आहे. एवढ्या पुऱ्या मी बनवून घेतलेल्या आहेत. आता ह्या सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत.
तेल चांगलं असं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर मग याच्यामध्ये पुऱ्या तळायच्या. बघा तेल चांगलं गरम झालं तर असं वर येतं. पुऱ्या थोड्याशा जाड जाड अशा ठेवलेल्या आहेत.
तेल बघा अगदी चांगलं गरम झाल्यानंतरच सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या तळण्यासाठी घ्या, नाहीतर काय होतं आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या चांगल्या फुगत नाहीत. बघू शकताय तुम्ही या ठिकाणी पुरी जी आहे ती चांगली फुगलेली नाही. ही पहिली पुरी आहे त्यामुळे अंदाज आलेला होता की तेल जे आहे ते चांगलं गरम झालेलं नव्हतं. बघू शकता या ठिकाणी ही दुसरी पुरी आहे, अगदी मस्त टम अशी फुगलेली आहे. तर असं वाटतं की हां पुरी जी आहे ती अगदी परफेक्ट आपली तयार झालेली आहे.
तेल चांगलं तापलेलं नव्हतं, मस्त अशी झाली.
या ठिकाणी बघा सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तर सध्या नैवेद्यासाठी जेवढ्या काही पुऱ्या आहेत ना तेवढ्याच मी तळून घेणार आहे आणि त्यानंतर मग बाकीचे जेवायला बसल्यानंतर गरमागरम पुऱ्या ज्या आहेत त्या करणार आहे. तर नैवेद्यामध्ये बघा आज मस्त असे खीर, पुरी आणि छोले जे आहेत ते तयार झालेले आहेत. देवाला नैवेद्य समर्पित करायचा आहे. दीड दिवसाचा गणपती बाप्पा आमच्याकडे असतो, त्यामुळे बघा जास्त काही नैवेद्यासाठी गणपती बाप्पांना बनवण्यात येत नाही, परंतु जेवढं काही आहे तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते. तर या ठिकाणी दिवाबत्ती जी आहे ती झालेली आहे. आता गणपती बाप्पाला नैवेद्य जो आहे ना तो अर्पण करायचा आहे. नैवेद्याचं ताट जे आहे ते मी आधीच काढून ठेवलेलं आहे. या ठिकाणी मस्त अशी खीर झालेली आहे, छान अशी दाट खीर झालेली आहे. गरमागरम खीर, गरमागरम छोले आणि पुरी. आजचा हा गणपती बाप्पांचा नैवेद्य आहे. खूप काही करायचं होतं पण गणपती बाप्पा फक्त दीडच दिवस आहेत, त्यामुळे बघा सकाळचा स्वयंपाक, संध्याकाळचा आणि दुसऱ्या दिवशीचा असे तीन वेळेस गणपती बाप्पांना नैवेद्य जो आहे ना तो मी समर्पित करत असते. दहा दिवसाचा जर गणपती बाप्पा असते ना तर वेगवेगळे काही काही पदार्थ जे आहेत ते गणपती बाप्पांसाठी मी बनवलेले असते. तर बघू शकता या ठिकाणी छोले देखील छान झालेले आहेत, तरी मस्त आलेली आहे. मुलांना छोले आवडतात, जास्त मुलांना पनीरची भाजी आवडते. छोले जे आहेत ते कधी कधी ते आवडीने खातात, पण आजचे जे छोले ते अगदी मस्त झाले होते, मऊ असे छोले झालेले होते, सगळ्यांना फार आवडलेले होते. तर नैवेद्य जो आहे तो गणपती बाप्पांना आधी समर्पित करायचा आहे आणि त्यानंतर मग घरच्यांना सगळ्यांना जे आहे ते जेवायला देणार आहे. तर हे जे प्रसादाचं ताट आहे ते तुम्ही मुलांना देखील देऊ शकता. तर गरमागरम पुऱ्या ज्या आहेत त्या देखील तयार झालेल्या आहेत. ज्यावेळेस आपण देवाला नैवेद्य अर्पण करत असतो बघा त्यावेळेस ना पाण्याचा छोटासा चौकोन जो आहे तो बनवायचा आहे हाताने आणि त्यानंतरच त्याच्यावरती नैवेद्याचं ताट जे आहे ते ठेवायचं आहे. बघू शकताय तुम्ही नैवेद्य जो आहे तो मस्त असा बनलेला आहे. तर खूप छान नैवेद्य जो आहे तो झालेला होता. मैत्रिणींनो, ज्यावेळेस तुम्ही पुऱ्या बनवत असता त्यावेळेस मात्र टिश्यू पेपरचा नक्कीच उपयोग करा, त्यामुळे जे एक्स्ट्राचं ऑइल आहे ते टिश्यू पेपरवरती शोषलं जाईल. माझ्याकडे टिश्यू पेपर नव्हता पण चालतं, अनुभव फार महत्त्वाचा असतो, अनुभवातून प्रत्येक गोष्ट आपण शिकत असतो. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन फ्रेंड्स असतील तर चॅनलला देखील सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.